डम्पिंगवरनं आता राजकारण देखील होताना पाहायला मिळतंय. जे आपलं बाळकुम खाडी या खाडीलगत विसर्जन घाटावरती टेम्पररी कचरा टाकला जातो, मात्र स्थानिकांनी तिथे विरोध दर्शवला.
ते ह्यापूर्वी आम्ही ज्यावेळेस कचऱ्याचं त्या ठिकाणी ड पूर्ण ढिगलं
लागला होता संपूर्ण प्रभागामध्ये आणि ठाणे शहरामध्ये जेवढं त्या ठिकाणी मत महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुठनंच कचरा त्या ठिकाणी उचलत उचलला जात नव्हता. कारण डम्पिंग ग्राउंडचा जो प्रश्न त्या ठिकाणी आहे, त्या डम्पिंग ग्राउंडच्या प्रश्नावरती जो कचऱ्याचा जो जी त्या ठिकाणी अडचण सोड
होती आणि अडवण्याच्या संदर्भात मी पहिला विरोध त्या ठिकाणी केला की आपण कचरा तिथे टाकू नका किंवा त्या ह्याच्यातनं ह्या अगोदर कमिशनर साहेबांनी आणि शिंदे साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं होतं की जे ॲमेझॉनची जी लँड त्या ठिकाणी आहे त्या ॲमेझॉनच्या लँडवरती ही तिथं कचरा आणून त्या ठिकाणी ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा करण्याच्या संदर्भात त्या तिकडं त्या ठिकाणी सांगितलं होतं. पण मी त्या विरोध केल्यानंतर त्यांनी सांगितले की आम्हाला दुसरी त्या ठिकाणी जागा सुचवून द्या.
की जिथं कोणाला नागरिकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी हा जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून द्या. त्यांनी जी सुचवलेली जागा होती त्या जागेवरती जो विसर्जन घाट आहे त्या विसर्जन घाटावरती प्रत्येक वेळेस जर आपण बघितलं तर गणपती आणि नवरात्री उत्सव
माध्यमातूनच त्या ठिकाणी विसर्जन आणि लोक तिथं जातात.
त्या
त्याच्यातनं ह्या बघितलं तर तुम्हीही बघितलेलं असेल की बाटल्या, दारूच्या बाटल्या तिथं किती पडल्या जातात, किती पार्ट्या त्या ठिकाणी केल्या जातात आणि ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी जर बघितलं तर तो दारूचा हड्डा त्या ठिकाणी झालेला आहे. गा गाडीच्या त्या ठिकाणी गा ज्या काचा त्या ठिकाणी बघितलं असेल
त्या ठिकाणी तर त्या बॉटल्स किती वेळेला त्या ठिकाणी आम्ही साफ केलेल्या आहेत. जे विसर्जन ज्यावेळेस येतो, गणपती उत्सव असेल किंवा नवरात्र उत्सव असेल तर त्याच्यामध्ये किंवा नारळी पौर्णिमा असेल तर त्यावेळेस हे सर्व बाटल्यांचा जो खस पडलेला असतो तो तो आम्हाला त्या ठिकाणी बाजूला काढायला लागतो. जी गोष्ट
ठिकाणी आहे आणि ही टेम्पररी आम्हाला सांगितलं की टेम्पररी ह्या आम्हाला तो कचरा टाकण्याच्या संदर्भात जे सकाळी टाकून आम्ही दुपारच्या नंतर ताबडतोब तीन वाजता उचलला जातो. तिथं कचऱ्याचा ढिगला त्या ठिकाणी लागत नाही किंवा सुगंध त्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी वास किंवा बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी त्रास होत नाही नागरिकांना. तिथनं जाणारे भिवंडीला जाणारे जी लोक आहेत, भिवंडी असेल किंवा बालकुमला राहणारी जी लोक आहेत किंवा आजूबाजूला सोसायटी त्या ठिकाणी त्या, त्या लोकांना त्या ठिकाणी एन जी सोसायटी आहे, या सर्वांना कोणाला त्याचा त्रास होत नाही. पण ह्या याच्यातनं राजकारण जो होतो की राजकारणाच्या हिशोबाने संजय भोईरनी एखादी गोष्ट त्या ठिकाणी जर चालू केली किंवा बाकीचं कोणी त्या ठिकाणी चालू केली तर जर आपण सरकारमध्ये त्या ठिकाणी ही एकत्र असताना सरकारमधलीच जर बाकीची लोक त्या ठिकाणी अशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करत असाल तर तो योग्य त्या ठिकाणी नाही. आणि ह्या याच्यातनं जो माझ्यावरती जो ब्लेम केला जातो की नगरसेवक त्या ठिकाणी आहेत ती पंचवीस तीस चाळीस वर्षामध्ये त्या ठिकाणी कचऱ्याचा विल्हेवाट त्या ठिकाणी लावली गेली नाही किंवा कचऱ्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली नाही. हा महानगरपालिकेचा पाठ आहे की महानगरपालिकेने कररूपी जे पैसे त्या ठिकाणी घेतले जातात आणि कररूपी पैसे जे घेतले जातात त्याच्यातनं जो कचऱ्याची विल्हेवाट असेल किंवा पाण्याची व्यवस्था असेल किंवा बाकीची ट्रान्सपोर्ट व्यवस्था असेल किंवा लाईट्स व्यवस्था असेल तर ही महानगरपालिका त्या ठिकाणी केली जाते. आम्ही नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी आमचं एक मत आहे की आमच्या भागात कुठेही प्रभाग क्रमांक आठ मध्ये कचरा त्या ठिकाणी असं डंप झालेला त्या ठिकाणी कुठे दिसत नाही. कचरा जर डंप झाला तर आपण सर्वच लोक त्या ठिकाणी असं उचल धरतो की बाबा कचरा कधी उचलणार, कचरा कधी उचलणार. तर ह्या सर्व गोष्टी ज्या होतात आणि ह्या याच्यातनं ज्या गोष्टी जो ब्लेम केला जातो, मी तर सांगतो की माझं नाव घेऊन त्या ठिकाणी स्पष्ट सांगावं की ह्या याच्यातनं हातगाडीवाल्यांच्याकडनं पैसे घेतले जातात किंवा बिल्डर लोकांच्याकडनं पैसे घेतले जातात. आणि आमचा कार्यक्रम, मी साईबाबाचा जो कार्यक्रम आम्ही करतो, कोणाच्या घरातनं पैसे त्या ठिकाणी काढून कोणाच्या कोणाला धमकी देऊन त्या ठिकाणी पैसे घेतले जात नाही. स्वयं इच्छेने जो कोण त्या ठिकाणी त्या ठिकाणी डोनेट करत असेल, येऊन मंदिरात त्या ठिकाणी करत असेल, पण खर्च आम्ही आमच्या खिशातनं त्या ठिकाणी करतो. आमची दानत आहे की आम्ही देवासाठी जेवढं त्या ठिकाणी करताय त्यामध्ये आम्ही राजकारण आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत नाही आणि आम्हाला पैसे घेऊन त्या ठिकाणी कार्यक्रम करायची गरजच पडत नाही. बाबांनी त्या ठिकाणी चांगलं आशीर्वाद दिलेला आहे, हे आपण पण बघितलेलं असेल. आणि त्या ह्याच्यातनं कोणालाही पैसे हा धमकी देऊन हातगाडीवाल्यांच्याकडनं घेऊन किंवा बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी करून हे कधीच त्या ठिकाणी आजपर्यंत गेले पंचवीस वर्षापासून आम्ही हा उत्सव त्या ठिकाणी करतो. त्या पंचवीस वर्षाच्या उत्सवामध्ये आम्हाला कधीच त्या ठिकाणी गालबोट लावून त्या ठिकाणी आजपर्यंत आम्ही घेतलेला नाही आणि ह्या पुढेही त्या ठिकाणी घेणार नाही. आम्ही तर मी ते स्पष्ट सांगेन की ह्यांची घरं त्या ठिकाणी आहेत ना, हे भाजीवाल्यांचे हप्ते घेऊन किंवा फ्रूटवाल्यांचे हप्ते घेऊन हे त्यांचे घरं चालतात, आमची घरं त्या ठिकाणी चालत नाही. हे याच्यातनं त्यांनी जिथे जिथे त्या ठिकाणी ब्लॅकमेलिंगचे जे धंदे केले जातात, ज्यांच्याकडनं त्या ठिकाणी आपल्याला जो व्यवसाय त्या ठिकाणी जी लोक करत असतील त्यांच्याकडनं ब्लॅकमेलिंग करून मी असं करेन, मी तसं करेन आणि मी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये विचारेन, या गोष्टी त्या ठिकाणी जे करणारी जी लोक आहेत ना, ही ती आम्ही नाहीत. ही जी लोक त्या ठिकाणी करतात ना, त्या याच्यावरती त्यांनी त्यांचं समज हे करावं की आपण कुठल्या धर्तीवरती त्या ठिकाणी आहोत आणि आपण काय करतो हे त्यांनी त्यांनी ठरवावं. आम्हाच्यावरती ब्लेम लावताना त्या ठिकाणी त्यांनी ज्या गोष्टी केलेल्या असेल त्या गोष्टीवरती आम्ही जात त्या ठिकाणी नाही. पण त्या याच्यातनं मी एकच सांगेन की आम्ही हप्ते घेऊन आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी उत्सव त्या ठिकाणी केले जात नाही. आम्हाला आमची आमची दानत आहे आणि आम्ही आमच्या स्वखर्चाने त्या ठिकाणी आमचे कार्यक्रम करू शकतो. आम्ही दुसऱ्याच्या पैशावरती त्या ठिकाणी कार्यक्रम करत नाही.